अ, नमस्कार. आज आपण अ, येवला तालुक्यातील मुरमी या गावात आलो आहे आणि दत्तूभाऊ शिंदे यांचे कांद्याचा प्लॉट बघण्यासाठी. आणि अ, सुरुवातीला खरं तर अ, पाऊस आणि परिस्थिती इतकी अ, बेहाल करून टाकलेली होती की अशा परिस्थितीमध्ये कोणाचे कांदे जमत नव्हते आणि त्यांना सुद्धा शाश्वती नव्हती की त्यांचे कांदे असे जमतील. परंतु आपण अ, जे काही शेळके पाटील ॲग्रो एजन्सीच्या माध्यमातून काम करतो आणि त्याच्यामुळे जे काही रिझल्ट दिसतो तो प्रत्यक्ष डोळ्याने दिसतो आणि त्याचे काय रिझल्ट जाणवले काय नाही. आज स्वतः हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण आलेलो आहोत. दोन दिवस जरी लेट झालो तरी पण हार्वेस्टिंगच्या वेळेस त्यांच्या काय भावना आहेत, त्यांना काय वाटलं, परिसरामध्ये कांद्याचे काय प्लॉट होते, त्यांचा कांदा आज कुठल्या परिस्थितीमध्ये, आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. त्यांचं नाव, गाव, पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर, अधिक संपर्क, शेतकऱ्यांना ते काय आव्हान करतात, आपण ते सुद्धा त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत आता ते स्वतः बोलतील. काका, आपण अ, कुठल्या दुकानात गेले होते, काय घेतलं, कुणाचं मार्गदर्शन घेतलं ते सांगा. तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर पण सांगा. जमल तेवढं शक्यता आपला आणि जे काही माहिती असेल ती फक्त सत्य सांगितली पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना पण ते खरा मॅसेज गेला पाहिजे. बोला.
रामकृष्ण हरी. माझं नाव दत्तू निवृत्ती शिंदे, राहणार मुरमी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी आज या माझ्या क्षेत्रामध्ये कमीत कमी अडीच एकराची लागवड केली लाल कांद्याची आणि पोळ कांद्याची लागवड केली होती. आणि त्या कांद्याच्या बियाण्यासाठी म्हणजे या औषधांसाठी मी शेळके पाटील ॲग्रो धुळगाव येथून जे सुरुवातीपासून बिया जे रास हे खतं आणले, खतं आणि जे औषधं आणले, त्यांच्या मार्गदर मार्गदर्शनाने अतिशय उत्कृष्ट असा माझा कांद्याचा प्लॉट. आणि सुरुवातीलाच बघा, आज यंदाची अशी परिस्थिती होती की कांदा रोप मुळंच धरत नव्हतं आणि त्याही परिस्थितीमध्ये माझ्या कांद्याचं एकही कांदा माझा फेल गेला नाही, म्हणजे कूज झाली नाही. एकही कांद्याची कूज न होता माझ्या एक एकरामध्ये शंभर क्विंटल कांदे आता मी विकले. आणि आजही कांद्याची जर पोझिशन बघितली तुम्ही आज, तर एकदम हायेस्ट क्वालिटीचा कांदा झालेला आहे. आणि जे शेतकऱ्यांनी बी रासायनिक खताचा वापर न करता जैविक खताचा वापर करून आणि शेती अशी समृद्ध आणि व्यवस्थित पिकवली गेली पाहिजे. आणि शेती ही मायभूमी, या मायभूमीसाठी जर आपण जैविक खताचा जर वापर केला तर जेणेकरून या समाजाचंही कल्याण होईल. रासायनिक खत रासायनिक खताने अनेक प्रकारचे शरीराला लोक रोग होऊ राहिले, म्हणून कांदाही पिकवताना जर जैविक पद्धतीचा जर पिकवला गेला आणि जैविक खतांचे जर आपण या शेतीमध्ये जर जैविक खतं वापरले आणि योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला जर औषध दुकानदाराकडून जर बघा.
अशा भयानक परिस्थितीमध्ये, यंदाची परिस्थिती इतकी भयानक होती की त्या भयानक परिस्थितीमध्ये हे शेळके पाटील यांनी आम्हाला, जसे त्यांचं नावही पांडुरंग आहे आणि आम्हाला जसे पांडुरंगच मिळाले साक्षात, अशी परिस्थिती, अतिशय बिकट परिस्थितीमध्ये मी हे शेतीचं नियोजन केलं. अक्षरशः रोप घ्यायला म्हणजे उळं घ्यायला सुद्धा परिस्थिती नसताना दैवयोगाने आम्हाला पांडुरंग भेटल्यासारखीच परिस्थिती आहे आणि योग्य सल्ला मिळाला, योग्य मार्गदर्शन मिळालं आणि त्या मार्गदर्शनाच्या निय निमंत्रणाने आणि आज ते प्रत्यक्षात आपल्या म्हणजे कृषीत आलेले आहे आणि कृषीत येऊन त्यांनी प्रत्यक्षात प्लॉट पाहिला आणि जवळजवळ मोरमी गावात जर बघितलं तर असे कांदे कोणाचीही नाही. आणि ते म्हणे त्यांना बऱ्याच लोकांनी सांगितलं की दत्तूभाऊचे कांदे तुफाने, दत्तूभाऊचे कांदे तुफाने, पण ते प्रत्यक्षात पाहायला येऊन आज तुम्ही कांद्याची पोझिशनही पाहतात. मी एकरामध्ये शंभर क्विंटल कांदे होऊन गेले, अजून पन्नासशे क्विंटल, साठ सत्तर क्विंटल कांदे अजूनही निघणार आहे. अशी परिस्थिती दैवयोगानं मला ते पांडुरंग भेटल्यासारखेच आहे आणि आनंदाची गोष्टी गोष्ट आहे. म्हणून शेतकऱ्यांनी एक करावं, जैविक खताचा वापर करावा, योग्य मार्गदर्शन करावं. मार्गदर्शन.
म्हणजे आजच्या बाकीच्या शेतकऱ्यांना काय
कांद्याची इतकी भयान परिस्थिती होती, या भयान परिस्थितीतून आपला प्लॉट वाचले आणि जर त्यांच्या मार्गदर्शनानं जर शेतकऱ्यांनी मार्गदर्शन जर घेतलंच तर त्यांचा शेतकऱ्याचाही शंभर टक्के फायदा होऊ शकतो. हे काय मी असं अफवा म्हणून सांगतोय किंवा ते त्यांचं प्रेशर म्हणून सांगतोय असं नाही, पण मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं आत्तापर्यंत की दादांनो तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांची औषधं आणा, पण लोकांना विश्वास नाही बसत.
हां
पण प्रत्यक्षात ज्यावेळेस अनुभव येतो मग मात्र मात्र चांगल्या गोष्टीला थोडा वेळच लागतो, पण वेळ लागतो पण तो दीर्घकाळ टिकतो. चांगलं करायला चांगलं करायला यासाठी म्हणून आजही माझ्या या कृषीत आल्याबद्दल त्यांचे आभार मानतो की आपल्याला त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांचे आभार मानतो. रावसाहेब भाऊचे आभार मानतो आणि कॅमेरामन भाऊ त्यांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
ठीक आहे की आता जे काय अ, आपण त्यांनी सांगितलं की सत्य परिस्थिती त्यांच्या स्वतः शेतात येऊन आपण सांगितली. आज जर तुम्ही कांद्याची साईज जर बघितली, आता हा कांदा जो आहे साईज, त्याच्यामध्ये एक साईज झालेला आहे, कुठेही छोटे मोठे न राहता. ते बोलता की गोलटी आम्ही विकलीच नाही. आणि एकरी जवळपास किती क्विंटलपर्यंत आवरून घ्या जवळपास?
एकरी जवळजवळ पावणे दोनशे क्विंटल आवरेज.
हो, म्हणजे अ, तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने आवरेज दिलं लोकांनी. एक एका एकरामध्ये एक एक ट्रॉल्या फक्त काढल्या, त्याही चिंगळ्या गोलट्या काढल्या, दहा क्विंटलपर्यंतच काढले. म्हणजे अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या माध्यमातून आपण योग्य ते सल्ला दिला. मला बरेचसेच काही माझे शेतकरी सांगतात की तुम्ही आम्हाला त्या व्हिडिओमध्ये औषधं पण सांगा, परंतु माझ्या शेतकरी मित्रांना मला एक विनंती करायची आहे की जे काय आपण स्प्रे येतो हे क्लायमेट वातावरणाच्या माध्यमातून देत असतो. आज मी तुम्हाला सांगितलं की एखादं बुरशीनाशक असं घ्या, कीटकनाशक तसं घ्या, परंतु त्या वातावरणात ते जर चालत नसेल, आपण जर स्प्रे घेतले तर ते कुठंतरी चुकीचा मॅसेज जाईल आणि आम्ही नाव खराब होऊ देत नाही. आमची अं, म्हणजे जी काही ओळख आहे ही निष्ठा आणि हीच आमची प्रतिष्ठा आहे. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे काम करणं आणि लोकांपर्यंत पोहोचणं, खास करून आपण जर बघितलं नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये देवळा असेल, सटाणा असेल, कळवण असेल, चांदवड असेल आणि तालुका असेल येवल्यामध्ये, येवल्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये देखील असलं आपण बघितलं भारम कोळंब असेल, इकडं डोंगरगाव असेल, इकडचे तुमचे मुरमी, आडगाव, कातरणी, विखरणी, पाटोदा हे जे परिसरातले काही कांदा उत्पादक महत्त्वाचे शेतकरी आहेत, ज्यांना आपली माहिती आहे ते शक्यतो येतच असतात. मला या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक सांगायचं आहे की गेल्या मागच्या आठवड्यामध्ये दोन दिवस सातत्याने आपल्याकडे पाऊस झाला. त्या दोन दिवसाच्या काळामध्ये सुद्धा आता आपण जर आज उद्या हा व्हिडिओ आपल्याला जर बघायला मिळाला तर त्या दोन दिवसाच्या पावसामध्ये मोठं नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्याचं झालं. परंतु आता काल जे त्याच्यानंतर दोन दिवस धुकं पण आलं, आता पावसाचं संकट बऱ्यापैकी कमी आहे, जवळपास नाके बरोबर आहे. परंतु त्याच्यामध्ये त्याच्यातसुद्धा योग्य मार्गदर्शन स्प्रे घ्या, त्याच्यातून सुद्धा आपण बाहेर काढू आपल्या शेतकऱ्यांना. कांदा उत्पादक शेतकरी टिकला तरच दुकानदार पण टिकतो आणि कुठल्याही दुकानदाराला अपेक्षा असते की आपल्या शेतकऱ्याला दोन पैसे व्हावे, आपल्या शेतकऱ्याला उत्पन्न त्याचं वाढावं, त्याच्या उत्पन्नात भर पडल्याच्या नंतर आपल्या ज्ञानातही भर पडते, आपल्या व्यवसायात देखील भर पडते. हा उद्देश आमचा डोळ्यासमोर असतो आणि तो उद्देश घेऊन आपण प्रामाणिकपणे खरं तर काम करत असतो. खरं तर दत्तूभाऊंची सुद्धा मेहनत याच्या पाठीमागची आहे. वेळोवेळी टायमिंगला स्प्रे सांगितल्या पद्धतीने घेतले तीन चार वेळेस. आणि पहिले तर सातत्याने त्यांना असं वाटतं की आम्हाला एक हजार पंधराशे रुपयाचं कुठेतरी स्प्रे घ्यायची त्यांना सवय होती आणि ते असं वाटत त्यांना दोन तीनशे रुपये आपले कुठेतरी चालले असं त्यांना सुरुवातीला खटकलं. परंतु त्यांना त्याचा इफेक्ट ज्यावेळेस जाणवला ते असं मला वाटलं की ते स्वतः मला एकदा सांगितलं की दोन तीनशेचं मला काही वाटत नाही, परंतु माझ्या गावातील प्लॉट माझ्यासारखा नाही आहे, बाकी पुढचं भावाचं काही असो परंतु माझ्यासारखा प्लॉट माझ्या गावात कुणाचंच नाही आहे. ही खरी आपली खरं तर ओळख आहे, ही खरी आपली श्रीमंती आणि ही आपली कामाची पद्धत आहे. त्याच्यामुळे कांद्याचे जे आता उन्हाळा कांद्याचं पुढे सीझन येत आहे त्याच्यामध्ये सुद्धा